NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक आणि कर्मचारी निलंबित, गैरकृत्यात सहभागाचा आरोप. हरतालिकेच्या उपवासाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पिंपर्डे गावातील विकासकामे आणि फिल्टर प्लॅनवरून ग्रामसभा गाजली. धुळ्यात दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीतील दोघे ताब्यात, 20 मोटारसायकली जप्त. आता सविस्तर बातम्या. नंदुरबारच्या उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याबाबत गैरकृत्यात सहभाग असल्याची तक्रारी वरिष्ठांकडे गेल्या होत्या. याबाबत संपूर्ण चौकशी करून पोलीस निरीक्षक श्याम निकम यांच्यासह पोलीस कर्मचारी गणेश भामरे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यामुळे पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. नंदुरबार उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्याम निकम यांच्यावर तडकाफडकी निलंबनाची कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सदर कारवाई केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक निकम हे गैरकृत्यात सहभागी होत असल्याच्या तक्रारी वरिष्ठांकडे करण्यात आल्या होत्या. याची चौकशी करत असताना त्यांच्या काही फोन रेकॉर्डिंग पोलीस अधीक्षकांना आढळून आले आहेत. यामुळे पोलीस अधीक्षकांनी ही तडकाफडकी निलंबनाची कारवाई केल्याचे बोलले जात आहे. पोलीस निरीक्षक निकम हे काही आर्थिक व्यवहार करत असताना कर्मचारी गणेश भामरे यांच्या देखील यात सहभाग असल्याचे तपासात समोर आले आहे. यामुळे निकम यांच्यासह भामरे यांना देखील निलंबित करण्यात आले आहे. या कारवाईमुळे पोलीस दलात चांगलीच खळबळ उडाली असून कुठल्याही प्रकारे गैरकारभारावर पांघरून घातले जाणार नसल्याचे संकेत या कारवाईतून पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. Bureau report, NDT news. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हरतालिकेच्या पवित्र दिवशी महिलांनी मोठ्या उत्साहाने उपवास पाळत महादेव आणि पार्वतीची आराधना केली. या उपवासाच्या निमित्ताने महिलांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्याची आणि कुटुंबाच्या समृद्धीची प्रार्थना केली. हरतालिकेचा उपवास हा तीनही प्रहर निर्जळी ठेवला जातो, ज्यास महिलांनी कोणताही आहार न घेता भगवान शंकर आणि पार्वतीची पूजा केली. अनेकांनी घरातील पारंपरिक पद्धतीनुसार महादेव पार्वतीची मूर्ती मातीने बनवून त्यांचे पूजन केले. पूजाविधीनंतर विविध धार्मिक गीतांचे गायन करून आरतीचे आयोजन करण्यात आले. काही महिलांनी एकत्र येऊन गटपूजा केली, तर काहींनी घराघरात हा पवित्र उपवास पाळला. बाजारात पूजेच्या साहित्याची जोरदार मागणी होती, ज्यात फुलं, फळं, बेलपत्र यांचा समावेश होता. या उपवासाला धार्मिक तसेच सामाजिक महत्त्व असल्याने महिलांमध्ये याचे विशेष महत्त्व आहे. Bureau report, NDT news.
shahada तालुक्यातील पिंपर्डे गावात झालेली ग्रामसभा तब्बल 4 तास चालली, ज्यामध्ये विकास कामे आणि फिल्टर प्लॅनवर जोरदार चर्चा झाली. ठेकेदारांकडून टक्केवारी मागण्याच्या आरोपांवरून गावकऱ्यांमध्ये गदारोळ झाला होता. हा गैरसमज दूर करण्यासाठी ठेकेदार आणि नागरिकांची समोरासमोर चर्चा झाली. ग्रामसभेत गावातील मिस्त्री आणि ठेकेदारांना कामे देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला, ज्यामुळे बाहेरील ठेकेदारांना काम न देण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय प्रलंबित असलेल्या फिल्टर प्लॅनच्या विषयावरही चर्चा करण्यात आली. या विषयावर एका महिन्याच्या आत निर्णय घेऊन काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले गेले आणि पाणी पुरवठा समितीची 3 वर्षांपासून बैठक न झाल्याबद्दलही चर्चा झाली. गावातील तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्याने त्यांचे योगदान ग्रामसभेचे मुख्य आकर्षण ठरले. यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कृषी सहाय्यक आणि गावातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. धुळे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या टोळीतील 2 सदस्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने पंकज नलावडे आणि सूरज गवळी या दोघांना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून 20 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या चोरट्यांनी धुळे शहर आणि ग्रामीण भागातून मोटरसायकली चोरी केल्याचे उघड झाले आहे. त्यांनी मास्टर चावीचा वापर करून विविध ठिकाणी दुचाकी चोऱ्या केल्या होत्या. नागरिकांनी वाहने सुरक्षित ठिकाणी कुलूप लावून ठेवावीत असे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी केले आहे.
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने NCBच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर 265/23 हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साईबाबा नगर देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्यांच्या इकडनं एकूण आपण 20 मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण 13 ज्या आहेत त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. 7चा आपण आता बॅराबोट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम जयपूरला 2 गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.
NDT news bureau, Dhule.